महाविकास आघाडीच्या वतीने आपण निवडणूक लढत आहे. गेल्या वेळेस देखील आपण विद्यमान आमदार आहात. कुठली कामं झाली आणि आता कुठली कामं तुम्हाला आपल्या पुरंदर हवेलीमध्ये करायची आहे?
बघा, गेल्या अडीच वर्ष त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी महाराष्ट्राचं होतं आणि त्या काळामध्ये शहरी भागामध्ये प्रत्येक भागामध्ये त्या ठिकाणी नगरसेवक पद आणि प्रतिनिधी त्या ठिकाणी होते आणि त्या प्रतिनिधींच्या माध्यमातून आणि आमदार म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम करत होतो महाविकास आघाडीची. त्या काळामध्ये खूप सारे कामं स्थानिक स्वराज्य संस्थांमधले, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने ड्रेनेज लाईन असेल, रस्ते असेल, पाण्याचे डी पी आर असतील, काही भागामध्ये पाणी असेल, ह्या समस्या सोडवल्या गेल्या. परंतु जे नगरविकास मंत्री आमच्या वेळेमध्ये होते ते नंतर मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री झाले आणि खऱ्या अर्थाने सगळ्यात मोठी समस्या या भागातली ते म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन या नवीन गावांचा त्या ठिकाणी झाला नाही. पिण्याच्या पाण्याच्या बाबतीमधली जी आकस्ता सरकारमध्ये आहे की त्यांना योजनेचं इम्प्लिमेंटेशनचं देणं देणं घेणं नाही आहे, त्यांना टेंडर हवेत, त्यांना रस्त्यांचं देणं घेणं नाही आहे, रस्त्यांचे टेंडर कुणाला इंटरेस्टिंगली देता येतील, पाचशे पाचशे कोटीचे टेंडर या ठिकाणी होतात, पण छोटे छोटे रस्ते गल्ली बोळातले याच्यासाठी कोणी लक्ष देत नाही. मोठ्या टेंडर्सकडे, मेट्रोकडे लक्ष देतलं दिलं जातं, परंतु पी एम पी एल चांगल्या प्रकारे सुधरेल याच्यासाठी लक्ष दिलं जात नाही. ट्रॅफिकचं कंट्रोल त्या ठिकाणी ठेवला जात नाहीये. आज रिंग रोड जो आहे पुण्याचा, मन कात्रजपासून मंतरवाडीपर्यंतचा, हा खूप मोठी बॉटलनेक त्यासाठी त्या ठिकाणी आहे. आपण बघितलं असेल मधल्या काळामध्ये सुप्रियाताई सुळे खासदार बारामती लोकसभेच्या यांच्या माध्यमातून कात्रज ते नवले ब्रिजपर्यंतच्या रस्त्याच्या अनेक सुविधा त्या ठिकाणी करण्यात आल्या, तिथली डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारची करण्यात आली. परंतु आत्ताच्या सरकारला खऱ्या अर्थाने एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्यांना स्थानिक स्वराज्य संस्था घ्यायच्या नाहीयेत, त्यांना नियुक्त नगरसेवक नेमायचेत, त्यांना कुठल्याही प्रकारे निवडणुका घ्यायच्या नव्हत्या. दुर्दैव असं आहे त्यांचं की महाराष्ट्राची जनता जागरूक आहे, त्यांनी लोकशाही जिवंत ठेवली आणि लोकसभेला महाराष्ट्रातून एकतीस महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले. त्यामुळे केंद्र सरकारवरती अंकुश आला. नाहीतर आमची अवस्था अशी झाली असती की आज पुणे पुरंदर हवेली तालुक्यामध्ये सुद्धा कुणाला तरी नियुक्त आमदार म्हणून त्या ठिकाणी पत्र दिलं असतं, लोकांना मतदान घ्यायची गरज पडली नसती. आणि त्यामुळे उद्याच्या काळामध्ये आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून नगरपालिकामध्ये, महानगरपालिकांमध्ये नगरसेवक आले पाहिजेत, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सदस्य आले पाहिजेत आणि त्यांच्या माध्यमातून तळागाळापर्यंत सत्तेचं विकेंद्रीकरण होऊन काम झालं पाहिजे. ही भावना यशवंतरावजी चव्हाणांचा विचार या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचं काम शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. काँग्रेसने त्याला त्या ठिकाणी पाठबळ दिलं आणि उद्धवजी ठाकरे साहेबांनी सक्षमपणे मुंबई महानगरपालिकेमध्ये हे दाखवून दिलं आणि म्हणूनसाठी या महाविकास आघाडीला सक्षमपणे माणसं त्या ठिकाणी आज म्हणतायत की मागच्या दहा वर्षामध्ये आणि ह्या मागच्या पाच वर्षामध्ये नगरविकास मंत्र्याने अक्षरशः महाराष्ट्रातल्या शहरीकरणाचं झोपडपट्टीकरण केलेलं आहे आणि त्याला संपूर्णपणे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब जबाबदार आहेत. कारण खऱ्या अर्थाने सगळ्या नगरपालिका, सगळ्या महानगरपालिकांना कचरा डेपो करायचं काम त्यांनी केलंय.
खरंच लढत आपल्या विरोधकांची महायुती जी आहे त्याच्यामध्ये महायुती व मित्रपक्ष या दोन गोष्टीकडे आपण कसे पाहताय आणि याचा फायदा प्रत्यक्ष आपल्या लढतीला होईल का?
ते काय आहेत याच्यापेक्षा जास्त आमची महाविकास आघाडी भक्कम आहे. शरदचंद्रजी पवार साहेब आमच्या पाठीशी सक्षमपणे उभे आहेत. सुप्रियाताईचं मार्गदर्शन, खासदार सुप्रियाताईचं मार्गदर्शन आम्हाला सगळ्यांना आहे आणि त्यामुळे बारामती लोकसभेमध्ये महाविकास आघाडी अतिशय भक्कमपणे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप सक्षमपणे उभी आहे. दुसऱ्या बाजूला महायुती जर बघितलं त्याची किती शकलं पडली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये किती शकलं होतील हे बघायला मला वाटतं इतर कुठल्या ज्योतिषाकडे जायची आपल्याला सगळ्यांना आवश्यकता नाही.
आंबेगावकरांना काय आवाहन कराल?
आंबेगावकरांना एकच आव्हान करेल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंबेगावकरांनी बघितलं असेल मागच्या अडीच वर्षापूर्वी ज्यावेळेस आपले प्रतिनिधी या ठिकाणी आदरणीय कोंढरेताई होत्या, सुधीरभाऊ या ठिकाणी आहेत, आपले प्रतिनिधी असताना, आपली ग्रामपंचायत असताना, आपले नगरसेवक असताना जी कामं होत होती ती आज कामं तळागाळापर्यंत होत नाही. आज मी गेल्यानंतर लोकांच्या घरासमोर रस्ते आम्हाला करता येत नाही छोटे, त्या ठिकाणी ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, कचऱ्याच्या गाड्या येत नाही. त्याचं कारण काय की मागचे अडीच तीन वर्ष राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हेच नगरसेवक पण झालेत, हेच ग्रामपंचायतीचे सदस्य पण झालेत, हेच जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य झालेत. हे दुर्दैव आहे की त्यांना सगळं काही स्वतःकडे हवंय. आम्हाला महाविकास आघाडीला सगळ्याचं विकेंद्रीकरण करायचंय, जेणेकरून प्रत्येक जण प्रत्येक भागामध्ये आपल्या भागामध्ये विकासाचं दार उघडं करेल. आणि मला आंबेगावकरांना एकच सांगायचंय, आपला जो भाग आहे हा पुणे शहरामध्ये आज समाविष्ट झालेला आहे, याला पुणे करण्याचं काम. आणि पुणे म्हणजे मी काय म्हणतोय, आत्ताचं ट्रॅफिक जामचं पुणे नाही, आत्ताचं पाणी नसणारं पुणे नाही, आत्ताचं अस्वच्छ पुणे नाही, एक चांगलं पुणे ज्याला इंटरनॅशनली ओळखलं जातं त्या पुण्याची ओळख आपला आंबेगाव परिसर असावा, अशा प्रकारचं माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबर मला हा भाग करायचा आहे. आणि हे करण्यासाठी उद्याच्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभं राहा, ज्याप्रमाणे आपण सुप्रियाताई सुळेंच्या पाठीशी उभं राहिलं, एवढंच आंबेगावकरांना आवाहन करायचं आहे.